नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेले 65 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी आवक आलेली 2100 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 7450 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7275 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली 787 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये क्विंटल, जात आहेत फॉर मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली 137 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली 661 क्विंटल, जास्तीत दर आहे 7475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल.